आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मंचावर उपस्थित सन्मान्य मुधोजीराजे भोसले साहेब, सर्व आमच्या या परिवारातील परिवारजन आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराजा ऑफ नागपूर ट्रस्टच्या माध्यमातून सिनियर भोसला पॅलेसमध्ये आडपक्या मस्कऱ्या गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे. ही मोठी परंपरा या ठिकाणी 200 वर्षापेक्षा जास्त सातत्याने आमच्या या राजघराण्याने सुरू केली आणि अव्याहतपणे ही परंपरा चाललेली आहे. खरं म्हणजे नागपूरकर भोसले राजघराण्याचा इतिहास हा अत्यंत दैदिप्यमान आहे आणि प्रचंड वीरता आणि प्रशासकीय कौशल्य या घराण्याने अनेक वर्ष अनेक पिढ्या दाखवलेला आहे आणि ज्या परंपरा सुरू झाल्या त्या परंपरा सातत्याने टिकवण्याचं काम हे आजही चाललेलं आहे आणि पुढची पिढी पण ते सगळं करते हे बघून खरोखर मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे. खरं म्हणजे भोसले घराण्याने नागपूरला अनेक वेगवेगळ्या परंपरा दिल्या आहेत, सांस्कृतिक परंपरा दिलेल्या आहेत आणि त्यामुळेच मला असं वाटतं की ही मस्कऱ्या गणपतीची जी परंपरा आहे एक प्रकारे आपल्याला समृद्ध करणारी अशा प्रकारची परंपरा आहे. आणि आज बाहुला बाहुलीचं लग्न या ठिकाणी झालेलं आहे आणि मला मुलीचा मामा केला, मोहन भाऊला मुलाचा मामा केला. मी मोहन भाऊच्या कानात सांगितलं की हुंडा मागणं गुन्हा आहे आणि मी या ठिकाणी गृहमंत्री आहे, त्यामुळे मला हुंडा मागू नका. त्यांनी सांगितलं मीच तुम्हाला हुंडा देतो. पण ह्या सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून खरं म्हणजे आपले अतिशय पारंपरिक लहान मुलांचे खेळ आहेत की ज्यातनं त्यांना देखील आपल्या परंपरा समजतात, संस्कार समजतात. अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी करणं खरोखर मला असं वाटतं अतिशय कौतुकास्पद आहे आणि मला देखील दरवर्षी या ठिकाणी येण्याची संधी मिळते, त्याबद्दल महाराज मी आपले फार मनापासून आभार मानतो, संपूर्ण परिवाराचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द.
होतो. गणरायाला एवढीच प्रार्थना करतो की गणरायाने सर्वांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं आणि अशाच प्रकारे आपली परंपरा पुढे चालवण्याची शक्ती, सामर्थ्य आणि ताकद गणरायाने आपल्याला देत राहावी एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.